नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये माता रमाई यांचा पुतळा उभारण्यास जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं मंगळवारी मंजुरी दिली. यानंतर भीमसैनिकांनी एकत्र येऊन जल्लोष केला. राज्यामध्ये पहिल्यांदाच बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला त्यागमूर्ती रमाईंचा पुतळा आता उभा राहतोय, याचा मोठा आनंद असल्याची भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी the news प्लसशी बोलताना व्यक्त केली.
सोलापूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदन पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या नगरीमध्ये बाबासाहेब हयातीमध्ये असताना चौदा वेळा या ठिकाणी आलेले आहेत आणि रमा माता रमाई सुद्धा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. या अनुषंगानं आज सोलापूर शहरामध्ये माता रमाई आंबेडकर यांचा जो पुतळा अनेक वर्षापासून या ठिकाणी गेल्या चार वर्षापासून प्रलंबित होता हा विषय, तर या विषयाच्या अनुषंगानं तत्कालीन पालकमंत्री श्री आणि सध्याचे कॅबिनेट मंत्री क्रीडा मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे यांच्या प्रयत्नातून त्या ठिकाणी सुशोभीकरणासाठी एक कोटीपेक्षा जास्त निधी देण्यात आला होता. परंतु आज तिथं माता रमाई आंबेडकरांचा पुतळा बसावा असं सर्व सोलापूर शहरातल्या सर्व राजकीय पक्ष, आंबेडकरी चळवळीमधल्या सर्व सामाजिक संघटना आणि त्यावेळेचे सभागृहातल्या सर्व नगरसेवकांची इच्छा होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो उद्यान आहे सम्राट चौक परिसरातील, त्या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूला माता रमाईंचा पुतळा या ठिकाणी असला पाहिजे. या विषयासाठी तो विषय महापालिकेच्या सभागृहामध्ये मंजुरीला आलेला असता त्यावेळेला ती मंजुरी मिळाल्यानंतर गेल्या चार वर्षापासून प्रलंबित होता. त्या नगरसेवकापैकी अठ्ठावीस नगरसेवकांनी आपलं स्वतःचं मानधन रमाईचा पुतळा व्हावा म्हणून त्या ठिकाणी सव्वा तीन लाखापेक्षा जास्तचा निधी नगरसेवकांनी आपल्या मानधनामधून जमा केला होता. त्याचबरोबर तो निधी कमी पडत होता. त्यानंतर तो निधी कमी पडत असताना त्या पुतळ्याला आम्ही पुढे आलो आणि तो पुतळ्याला जो बाकीचा लागणारा जो दहा लाखापेक्षा जास्त जो निधी होता तो निधी आम्ही संबंधित मूर्तिकाराला त्या ठिकाणी दिला आणि आज ते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आणि दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून जे शासन स्तरावर जे काय मान्यता घ्यायच्या होत्या त्या मान्यता राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माननीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर दत्तामामा भरणे जे कॅबिनेट मंत्री आहेत यांच्या माध्यमातून हे सगळ्या मंजुरी आम्ही घेतल्या आणि आज अंतिम मंजुरीसाठी माननीय जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयात आज मिटिंग होती साडेदहा वाजता. माननीय जिल्हा अधिकारी साहेबांनी त्याला मंजुरी दिली. सोलापूरमधला माता रमाई यांचा पुतळा जे आंबेडकर गार्डनमध्ये बसणार आहे त्याला मंजुरी दिली. त्याचबरोबर दुसरा पुतळा जो सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला येथील त्या पुतळ्याला म्हणजे दोन पुतळ्याला जिल्हाधिकाऱ्यांनी मंजुरी दिली. मी जिल्हाधिकाऱ्यांचं, माननीय पोलीस आयुक्त, माननीय महानगरपालिका आयुक्त यांचं विशेष या ठिकाणी अभिनंदन तुमच्या माध्यमातून करतो. ज्या ज्या अठ्ठावीस नगरसेवकांनी रमाई पुतळा होण्यासाठी जो आपला मानधन दिलं त्या नगरसेवकांचं सुद्धा माझ्यासह सगळ्या नगरसेवकांचं मी अठ्ठावीस नगरसेवकांचं हार्दिक हार्दिक या ठिकाणी अभिनंदन करतो. आजचा जो जल्लोष आहे, आजचा जल्लोष खास करून माता रमाई यांचा पुतळा सोलापूर शहर ही आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला असून बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या नगरीमध्ये माता रमाई आणि बा बाबासाहेबांचा पुतळा तो माता रमाई आंबेडकरांच्या जयंतीच्या पूर्वी ही या ठिकाणी आंबेडकरी समाजाला आणि सर्व समाज बांधवाला एक आनंदाची बातमी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याबद्दल आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आणि उद्यानमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या ठिकाणी असणारा जे चबुतरा केलेला आहे त्या ठिकाणी त्या प्रतिमेंना बाबासाहेबांच्या प्रतिमा त्या ठिकाणी ठेवून, रमाईची प्रतिमा ठेवून त्या ठिकाणी आम्ही अभिवादन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आणि ही आनंदाची बातमी असल्यामुळे आम्ही या ठिकाणी फटाक्या वाजवून आणि सर्वांना एकमेकाचं तोंड गोड करून हा जल्लोष आम्ही या ठिकाणी केलेला आहे, जेणेकरून बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित असणाऱ्या या सोलापूरचा जो एक सामाजिक ठेवा आहे, हे सामाजिक ठेवा जपण्याचं काम इथल्या सर्व समाज बांधवांनी केल्याबद्दल सर्व समाज बांधवांचं, सर्व राजकीय पक्षांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
महापालिकेच्या सर्वसाधारण सभेनं चार वर्षापूर्वी डॉक्टर आंबेडकर उद्यानात बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला माता रमाईंचा पुतळा उभारण्यास एकमतानं मंजुरी दिली होती. आता या पुतळ्याच्या कामासाठी काही नगरसेवकांनी मानधनही देण्यास मंजुरी दिली आहे. या पुतळ्यासाठी शासनाच्या विविध विभागांकडून आता ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक होती. यात राज्य शासनाच्या मुख्य वास्तुशास्त्रांचं ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक होतं. राज्याचे मुख्य वास्तुशास्त्रज्ञ चेतन आखरे, उपमुख्य वास्तुशास्त्रज्ञ अंजली मातोडकर यांनी हे पत्र राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी आणि मनपा अधिकाऱ्यांना दिलं होतं. यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये समितीची बैठकही झाली. या बैठकीत आता पुतळा उभारण्यास मंजुरी देण्यात आली. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, मनपा अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सारिका अकुलवार, बालाजी बनसोडे आदी अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेबांच्या बाजूलाच आता माता रमाईंचा पुतळा उभारण्यास शासकीय मंजुरी मिळाल्यानं प्रबुद्ध भारत तसंच सोलापुरातील भीमसैनिकांनी मंगळवारी मोठा जल्लोष करत फटाक्यांची आतिषबाजी केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.